घाट या आमदार महोदयांनी या ठिकाणी घातलेला आहे. अनेक वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं, गुराचा बाजार असेल, पीएम निबंधक कार्यालय असेल, अनेक कार्यालय त्या ठिकाणी घेऊन जाण्याचा घाट या ठिकाणी घातला. परंतु या ठिकाणी संपूर्ण मोहोळ तालुक्याच्या वतीने या ठिकाणी मोहोळ बचाव संघर्ष समिती या ठिकाणी स्थापन करण्यात आली. ही कुठल्या एका पक्षाची, एका संघटनेची ही संघटना नसून या ठिकाणी विविध पक्षाचे, विविध संघटनांचे पदाधिकारी, समाजसेवक, संघटक या ठिकाणी या मोहोळ समितीला जॉईन झाले आणि हा संघर्षाचा तो लढा या ठिकाणी चालू झाला. आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतोय, काल जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून चरणराज चौरे यांनी अतिशय सक्षमपणे, कट्टरपणे विद्यमान आमदारांना त्या ठिकाणी विरोध केला. ही बातमी शहर, तालुका नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत, ज्यांनी निर्णय घेतला त्यांच्यापर्यंत ही बातमी जाऊन धडकली. कुणी तर म्हणलं, आपल्या नरखेड गावामध्ये कुणीतरी वक्तव्य केलं. काय वक्तव्य केलं की या ठिकाणी मोहोळ शहरामध्ये दीपक गायकवाड दादागिरी केली, दादागिरी केली का? तुम्हाला दुकान बंद करायला लावली का? आजचा हा व्यापाऱ्याचे या ठिकाणी संघर्ष समितीच्या वतीनं मी खरं तर या ठिकाणी मनापासून अभिनंदन करते. हा विषय मोहोळ बंद पडणार आहे. अर्ध गाव जर गेलं, अर्ध तालुका जर गेला अंतरला, तर काय होणार आहे? आपली रोजीरोटी बंद पडणार आहे, आपली दुकानं बंद पडणार आहेत. एखादी व्यक्ती पेनूरवरनं तहसीलमध्ये कार्यालयासाठी, कामकाजासाठी जर आली तर ते अनेक ठिकाणी, एखादी महिला आली तर त्या ठिकाणी साडीच्या दुकानात जाईल, जनरल स्टोअर्समध्ये जाईल, दवाखान्यात जाईल, अनेक व्यापाऱ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी ती खरेदी करेल आणि आपल्या बाजारपेठेला या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपली बाजारपेठ भरत होती. परंतु प्रत्येकाच्या घरात आज या निर्णयानं एक दुःखाचं सावट पसरलंय. अभी नहीं तो कभी नहीं. आता जर या संघर्षामध्ये कुणी सामील नाही झालं तर भविष्यामध्ये आपल्या मोहोळ शहरातील, तालुक्यातील लोक आपल्याला माफ करणार नाहीत. म्हणून या ठिकाणी संघर्ष समिती, मोहोळ संघर्ष बचाव समिती या ठिकाणी उदयास आली, तिचा जन्म झाला.
आणि दीपक गायकवाड यांनी दादागिरी करून मोहोळ आणि तालुका बंद केला, अशा प्रकारचं काहीतरी वक्तव्य आपल्या गावात झालं. त्यांना म्हणा या आणि इथल्या या व्यापाऱ्यांना विचारा. या ठिकाणी ते जाहीर केलंय की जोपर्यंत हा लढा ही संघर्ष समिती करते, जोपर्यंत हा निर्णय रद्द होत नाही तोपर्यंत हा व्यापारी या संघर्ष समितीच्या सोबत आहे. अनेक योजनांची बरसात या ठिकाणी होते. 5 वर्ष होऊन गेले तुम्हाला आमदार होऊन, फक्त शेवट शेवट आता या ठिकाणी तुम्ही एक एक योजना आणताय. तुम्ही प्लॅन पूर्वक ही गोष्ट केली आहे की कधी कुठली योजना आणायची, कधी कुठली योजना आणायची. आणि शेवट शेवट तुम्ही एक 2 महिन्यापुरतीची तुम्ही आता सध्या आमदार आहेत, 2 महिन्यानंतर तुम्ही आमदार असणार नाही. काल काका मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानमध्ये जाऊन त्यांनी काहीतरी नारळ फोडला. मराठा समाजासाठी त्यांनी काय कुठे देऊ म्हणतायत, हे आताच कशाला? परंतु आम्हाला हे नाही दिलं चालेल, परंतु आमच्या मोहोळचा मोहोळ शहर, मोहोळ तालुका आबाधित राहिला पाहिजे. यासाठी सर्वांची एकजूट कायम राहिली पाहिजे. आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत. एका कुठल्या व्यक्तीनं हा निर्णय बदलणार नाही. जोपर्यंत आपलं संघटन, आपण जोपर्यंत सर्वांची एकी दाखवत नाही तोपर्यंत हा निर्णय रद्द होण्यासाठी त्यांना भाग पडत नाही. या ठिकाणी अधिक वेळ नाही घेता आज संघर्षाच्या लढ्यामध्ये आपण सर्वांनी सामील व्हावा ही अपेक्षा व्यक्त करून थांबते. जय हिंद.